नमस्कार, मी सौ वैजयंती विकास गहुकर आपल्यासमोर एक स्वरचित कविता सादर करते. नाव आहे हा घाव सख्या रे. हा घाव सख्या रे देऊन गेला तू मला, हा घाव सख्या रे देऊन गेला तू मला. माझ्या माझा काय गुन्हा झाला, प्रेमाचा मी संसार फुलवला. माझा काय गुन्हा झाला, प्रेमाचा मी संसार फुलवला. तुझ्यासाठी सारे सोसले, तुला ते नाही कळले. तुझ्यासाठी सारे सोसले, तुला ते नाही कळले. सारे जग एकसारखे, तुला मी त्यात मोजले. सारे जग एकसारखे, तुला मी त्यात मोजले. सप्तपदी प्रेमाची तुझ्यासोबत चालली, सप्तपदी प्रेमाची तुझ्यासोबत चालली. पण भाषा माझ्या प्रेमाची तुला कधीच नाही कळली. पण भाषा माझ्या प्रेमाची तुला कधीच नाही कळली. तुझ्यासाठी सोसल्या व्यथा, साक्षी कुणीच याचे नव्हते. तुझ्यासाठी सोसल्या व्यथा, साक्षी याचे कुणीच नव्हते. माझ्या अश्रूचा एक थेंब डोळ्यात माझ्या तरंगते. माझ्या अश्रूचा एक थेंब डोळ्यात माझ्या तरंगते. कधीच सांगता आल्या नाही भावना तुला माझ्या मला. कधीच सांगता आल्या नाही भावना तुला माझ्या मला. कळेल तुला त्या जेव्हा, शोधून मिळेल का मी तुला. कळेल तुला त्या जेव्हा, शोधून मिळेल का मी तुला. घाव घालून तू गेला, का विश्वासघात केला. घाव घालून तू गेला, का विश्वासघात केला. जग हे नव्हतेच माझे, तू पण परका झाला. जग हे नव्हतेच माझे, तू पण परका झाला. धन्यवाद.